पुन्हा करताना सौरभ देसाई पाहायला मिळाला. मात्र राशीव डेगडे देखील चांगला अनुभव आहे. नजाकत, दोरी, वा, so elegant, so beautiful, just looking like a wow. आणि सौरभ देसाईने उडवले गोलंदाजाचे पाव दिवसाचे फाव.
Wow!
Thank you D J, thank you D J. समीकरण बदललंय. सात चेंडूंचा खेळ आहे, सहा धावांची आवश्यकता आहे.
अरे अबे
सात चेंडू सहा धावा हे समीकरण आहे.
किती रे?
आता मात्र टर्न होऊ शकतो, मात्र जिंकण्याची जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही मनामधून हरत नाहीये, जीवनामध्ये तुमचा कोणीही पराभव करू शकणार नाहीये. तुम्ही मनामधून जिंकणं गरजेचं आहे. सात चेंडूंचा खेळ आहे आणि विजयासाठी जर पाहिलं तर सहा धावांची आवश्यकता आहे. धीम्या गतीचा बॉल, दर्जेदार चेंडू आहे. बादल चौधरींच्या भाषेत सांगायचं तर रानलान टोपवर आणि वाढलान वाटीवर अशा पद्धतीचा चेंडू आपल्याला. सगळे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, आजी माजी सगळे पदाधिकारी, सगळ्या वाडींचे वाडी प्रमुख, तसेच युट्यूबचे आमचे गुरु पाताडे साळुंखे, सगळ्यांना विनंती आहे, सगळे संघ मालकांना विनंती आहे की आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. सामना अगदी डोलायमान स्थितीमध्ये आहे. सामना अजूनही जिंकण्याची जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे. सहा चेंडूंचा खेळ आहे, सहा धावांची आवश्यकता आहे आणि गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आहे पांचाळ, गोलंदाजी मार्कवरती आहे. राहुली भाऊ यांना देखील विनंती, आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. सहा चेंडू सहा धावांची आवश्यकता होती. डॉट बॉल आलाय, टिंब चेंडू आहे, समीकरण बदललंय. पाच चेंडू सहा धावांची आवश्यकता आहे. संकेत सावंत यावेळेला चुकीचा फटका आहे काय पाहावं लागणार. चेंडू बराच का हवेमध्ये आहे. बालचंद्र पांचाळ चेंडूपर्यंत जाणार आहे का? पहिली धाव तर प्रचंड वेगात आहे. दोन धावांची लहर पाहायला मिळाली आहे. संकेत सावंतने, शुभम देसाईने वन हँडेड सामना फिरवले काही पाहावं लागणार आहे. मात्र जोपर्यंत शेवटचा बॉल टाकला जात नाहीये तोपर्यंत भाकीत करणं अवघड आहे. पाण्याने अंघोळ करणारे फक्त आपला पोशाख बदलतात आणि घामाने अंघोळ करणारे इतिहास बदलतात. सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हरचा सामना होणार आहे. व्हाईट बॉल पंच कळवत आहेत, समीकरण बदललंय. चार चेंडूंचा खेळ आहे, तीन धावांची आवश्यकता आहे. दोन्ही संघांच्या संघनायकांना, संघ मालकांना विनंती आहे, सामना जर टाय झाला तर अंतिम सामना सुपर ओव्हरचा होणार आहे. यावेळेला बॉल ताकद देण्याचा प्रयत्न इथे पाहायला मिळाला आणि हा फटका सीमारेषा पलीकडे गेलाय का हे पाहावं लागेल.
नहीं कैच है, ए ए ए कैच है, ए ए कॅच घेतला रे.
की हो टिपलाय
अरे बाबा कॅच घेतला रे, कॅच घेतला ना.
आणि यावेळेला अप्रतिम झेल टिपलाय.
ये ये पाटी.
कहानी में फिर से ट्विस्ट आया है.
अरे कॅच भारी घेतला ना.
गिरीश राशिवटेने टिपलेला झेल प्रणील शेट्ये क्रिकेट टीमला विजय मिळवून देईल का हे आपल्याला पाहायचं आहे.
बॉम्ब आता एका वाटला मॅच जिंकला.
कारण मी सुरुवातीला सांगितलं, प्रणील शेट्ये क्रिकेट संघ हा पहिल्या सामन्यामध्येच पराभूत होणार होता. मात्र प्रणील शेट्येने जी फलंदाजी केली, त्या प्रणील शेट्ये जी दोन सामन्यामध्ये फलंदाजी केली, या दोन खेळाडूंच्या जोरावरती फलंदाजीवरती हा संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झालाय.
बाबू आउट झालो. अरे चांगलं मारला ना तो. चांग अरे बाबू मस्त मारलं रे.
सामन्यामध्ये आता मात्र पुन्हा एकदा बदल.
नाही चांगलंच मारलं.
तीन चेंडूंचा खेळ आहे, तीन धावांची आवश्यकता. कोणाचे वाजणार तीन तेरा? कोण होणार विजयाचा शिल्पकार, कोण होणार पराभवाचा जिम्मेदार? तीन चेंडूंचा खेळ. गणेश कृपा उत्कर्ष मंडळ कासार्डे बंडवाडी आयोजित रबर बॉल पावसाळी क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीसच्या पहिल्या पर्वाचा कोण होणार हकदार, कोण होणार प्रबळ दावेदार, कोणापासून विजय जाणार दूर आणि कोण जिंकणार या सामन्यासह ही संपूर्ण मालिका. याच्यामध्ये अवघ्या तीन चेंडूंचं आहे अंतर. तीन चेंडू आणि गोलंदाज तयार आहे. तीन चेंडू आणि तीन धावा हे समीकरण आहे. धीम्या गतीचा बॉल इथे पाहायला मिळालाय. दर्जेदार चेंडू आहे आणि आपली विकेट सरेंडर करावी लागणार आहे प्रथमेश पाताडेला. टिंब चेंडू आहे. दोन चेंडू आणि तीन धावा हे समीकरण आहे. मी सुरुवातीला सांगितलं, जरी अभि धुमाळ क्रिकेट संघ हा विजयाच्या दिशेने वाटचाल करत असला तरी देखील प्रणील शेट्ये क्रिकेट संघातील जो गोलंदाज आहे, जे क्षेत्ररक्षक आहेत, ते अजिबात हार मानायला तयार नाही आहेत. आणि आज असं वातावरण होणार आहे का की पावसाळी क्रिकेट स्पर्धेमध्ये सौरभ देसाई आणि राजकारणामध्ये संजय देसाई. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहे. काय करणार आहे? दोन बॉल तीन धावांची आवश्यकता. बॉलर बॅट नाहीये. इथे विकेट जाणार आहे का पाहावं लागणार आहे. काय घडणार आहे? विकेट गेली आहे. शेवटचा बॉल, तीन धावांची आवश्यकता. लहरों से डरकर नैया कभी पार नहीं होती, मेहनत करने वालों की झोली कभी खाली नहीं होती, यूं ही कुछ किए बगैर कभी जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नाहीये. ज्यांना हृदयाचा आजार आहे त्यांनी आपले डोळे बंद करून घ्या. हाय व्होल्टेज ड्रामा होणार आहे. हृदयाचे ठोके वाढले आहेत. फलंदाजाच्या हृदयाचे ठोके चेक केले, गोलंदाजाच्या हृदयाचे ठोके जर चेक केले तर बहात्तर वरून एकशे बहात्तर झालेले आहेत. कारण हा सामना प्रणील शेट्ये बनाम अभि धुमाळ असा न राहता आता मात्र हा सामना सचिन पांचाळ संजय पांचाळ आणि सौरभ देसाई असा मात्र आता हा सामना राहिलाय. ज्याचा खेळ सरस होणार आहे त्याचा संघ सामना जिंकणार आहे. कोण होणार आहे कोणावर भारी? शेवटचा बॉल आणि शेवटच्या बॉलवरती तीन धावांची आवश्यकता. सामना टाय झाला तर सुपर ओव्हर, मात्र सुपर से भी ऊपर वाला ये मुकाबला. समोरच्या दिशेने उडवलं आणि सौरभ देसाई. आता मात्र संजय डी देसाई साहेबांना खिशामध्ये हात घालावा लागणार आहे. हर्ष उल्हास आहे, जल्लोष आहे. अभि धुमाळ क्रिकेट संघाने सामना जिंकलाय. चला सगळ्या प्रेक्षकांना विनंती, अजिबात कोणी घरी जायचं नाहीये. प्रेक्षकांना विनंती आहे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये श्यामजी वाकर आणि त्यांचे सहकारी आपण उपस्थित झाला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
ओय ओय
सगळ्या मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. प्रणील शेट्ये आणि अभि धुमाळ हे दोन्ही क्रिकेट संघ खूप चांगलं प्रदर्शन केलं, त्याबद्दल मला कौतुक करायचं आहे. प्रणील शेट्ये खूप चांगलं प्रदर्शन केलं, मात्र अंतिम सामन्यामध्ये त्यांचा संघ अभि धुमाळ क्रिकेट संघाने खूप चांगलं प्रदर्शन केलं, ते चांगलं प्रदर्शन केलं त्याबद्दल प्रणील शेट्ये क्रिकेट संघाचं देखील मनापासून कौतुक आहे. दोन्ही संघांना आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि बक्षीस वितरण सोहळ्याकडे आपण वळणार आहोत आणि यानंतरचा आवाज आपण ऐकूया.
अरे ना रे, अरे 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 त्याने कॅच कस घेतला? मा
धन्यवाद अमोल. श्री गणेश कृपा उत्कर्ष मंडळ
नाही पण कॅच पण भारी. अरे पण कॅच पण भारी घेतला मेले.
ही चाललेली स्पर्धा पावसाळी क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस चा हा थरार रणसंग्राम आणि रणसंग्राम शेवटच्या चेंडूवर आपल्याला पाहायला भेटला.
अभि अभि
एक चेंडू तीन धावांची गरज होती आणि या तीन धावांची गरज असताना सौरभ देसाई नावाचं वादळ मैदानात गोंगावलं आणि शेवटच्या चेंडूवर रोमहर्षक विजय मिळवून दिला तो संघ मालक अभि धुमाळ या टीमचा, या संघाला, संघ मालकाचा आज या बंडवाडीच्या भव्य दिव्य पटांगणावर अपराजित विजेता संघ ठरतोय तो अभि धुमाळ व उपविजेता संघ यांनी या आधीच्या सर्व सामन्यामध्ये खरोखरच एक नेत्रदीपक खेळी केली. तो उपविजेता संघ ठरतोय प्रणील शेट्टी यांचा.
एक नंबर मॅच झाला ना.
दोन्ही संघांचं कौतुक व सहभागी सर्व संघ मालक, सर्व खेळाडू, सर्व कासार्डे गावातील सर्व ग्रामस्थ, आजूबाजूच्या गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्वांचं मनपूर्वक आम्ही आभारी आहोत. यानंतर लगेचच बक्षीस वितरणाला सुरुवात करतोय.
टीम आली या सर्व गावातील मान्यवर व्यक्तींना विनंती असेल की आपण
हे मी प्याल घे ना.
आपल्याला एक गाणं वाजणार आहे. सर्व क्रीडा चाहत्यांना विनंती असेल की आपण या गाण्यावर चाय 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 चाय. विजयाचा जल्लोष करा.